आणि अ, काही भाविक भक्त आलेले आहेत पांडेश्वर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी. या ठिकाणी अ, या भाविक भक्ताकडून आपण माहिती घेणार आहोत, कशा प्रकारे मंदिर आहे, कशा प्रकारे या ठिकाणी मंदिराची अ, वास्तू आहे. अ, काय सांगाल मावशी? नमस्ते.
नमस्कार. मा हे मंदिर आहे ना, प्राचीन काळापासूनच आहे, पण आमचा जन्म झाला ना तेव्हापासून तर आम्ही असं सुंदर मंदिर बघतोय. पण आमचे सगळे लोक गावाकडचे, माझे माहेरचे, मी सासरी गेले तरी आमचे मग दर श्रावण महिन्यात अभिषेकाला यायला चुकवत नाहीत. आमची मुलं किंवा आमच्या मुली सगळे आवडीने देवासाठी येतात. या देवाचं इतकं सत्व आहे, तुम्हाला सांगतो की दर सोमवारी म्हणजे पहिले आता तर न ह्याच्यावर नाग निघायचा, आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे असं.
होय.
हं.
कुठं नाही पिंडी होय.
पिंडीवर हा. आणि इथं एक आमचे आजोबा होते, तुम्हाला सांगते, ते मळ्यात शेतात ते नित्य नियमाने त्या देवाला किती नदीला पाणी येऊ द्या, किती काय होऊ द्या, तरी पण ते इथं यायचे आणि देवाला वात लावायची म्हणजे लावायची. त्यांना ते पूर्ण देवाचं सत्व हे झालं, प्राचीन झालं. आणि नसन काय परिस्थिती आहे, इतकी परिस्थिती नाजूक होती त्यावेळेस की खायला पण नसायचं, तरी पण ते दहा रुपयाचा गुळ घेऊन मुलांना वाटायचे आणि देवाची वात कधी सोडत नव्हते. म्हणजे ते माणूस मला एकदम देवासारखेच वाटत होते. म्हणजे त्यांना ते महादेवाचं पूर्ण हेच होतं. दादा
या ठिकाणी जे मंदिर आहे, ते पिंड आहे, त्याबद्दल काय सांगाल माहिती?
पिंडाचं म्हणजे सुंदरच आहे पिंड, चौरंगावरच आहे ती, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. आणि
कऱ्हा नदीच्या काठी वसलेले.
हा, कऱ्हा नदीच्या पाठी बसलेली आहे. ते सत्व लहानपणापासूनच छान सुंदर आहे.
तुम्ही या ठिकाणी आलात, अ, या मंदिराबद्दल काय सांगाल तुम्ही माहिती?
अ, मी अ, माझं इथं माहेर आहे आणि अ, दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये मी अ, या मंदिरामध्ये येत असते. याचं सत्व म्हणजे की पूर्ण हिला काशी, दक्षिण काशी असं म्हटलं जातं आणि याच्यासारखी पिंड पूर्ण म- भारतात नाही असं म्हटलं तरी चालेल. आता तरी ते बांधल्यामुळं जरा उंच आली, नाही तर पूर्ण अशी अजून असं वा उंच होती.
उंच, हा उंच चौरंग, चौरंग ही
आणि चौथऱ्यावर बसून आपण सहकुटुंब अ, आपण तिथं अभिषेक करू शकतो, अशा प्रकारची ती अ, पिंड आहे.
करतो. हा पिंड
आणि इथं आलं की एकदम छान समाधानी वाटतं. नदीचं, कऱ्हा नदीचा काठ आणि हे पूर्ण बांधलेलं.
पाची पांडव एका रात्रीमध्ये बांधलेलं हे वैशिष्ट्य.
आणि त्या काळात पाची पांडवांनी अ, हो. आणि असं म्हटलं जातं की इथे मंदिर बांधून झाल्यानंतर ही वास्तुशांती करताना पाणी नव्हतं आणि मग ते पाणी नसल्यावर ही कऱ्हा नदी त्यामुळे आणली गेली असं म्हटलं जातं. आणि पाऊस भरून आला आणि म्हणून मग द्रौपदा म्हटली की अरे थांब पावसा, तर सगळीकडे पाऊस पडतो परंतु इथं नाही पडत आणि पिकं मात्र सगळ्यांच्या बरोबर निघतात.
तांदूळ इथं नाही पडत, सगळ्याच्या अगोदर येतात, सगळ्याच्या अगोदर.
म्हणजे अशी इथली एक आख्यायिका आहे.
म्हणजे इतर ठिकाणी पाऊस पडला
सत्व आहे त्याचं.
अगोदर जरी पडला
हा आणि तरी ह्या नदीकाठ पाऊस जर नाही पडला तरी पिकं निघताना दोन्ही एक सगळे
म्हणजे हा दोन्ही बरोबरच निघतात, म्हणजे अगोदर निघतात.
होय.
अशा प्रकारचं ही एक सत्व आहे.
सत्व आहे.
हा.
खूप छान अशा प्रकारचं हे पांडेश्वरचं एक आख्यायिका आणि अजूनही तशाच प्रकारची पिकं निघतात.
की ज्या ठिकाणी पाऊस पडल त्या ठिकाणी पिकं
उ- उशिरा पडतो, तिने दिल्यामुळं आशीर्वाद जो तिने दिला, पावसाला थांबवलं, कारण सगळी लोक जेवायला बसलेली होती आणि मग पाऊस भरून आला होता आणि मग ती म्हटली थांब पावसा, आणि थांबल्यावर मग सगळीकडे पडतो, उशिरा पाऊस पडतो इथे, परंतु तो जरी उशिरा पडला तरी पिकं मात्र
हम्म.
इथं पण काय?
सगळ्यांच्या बरोबर निघतात. ही एक आख्यायिका अजूनही चालू आहे.
हा, तुम्ही पाहू शकता अं, प्राचीन काली हे मंदिर आहे. या ठिकाणी आख्यायिका जी लागलेली आहे ती अशी प्राचीन काली आहे. या ठिकाणी एक वेळा अवश्य भेट द्या. धन्यवाद.